नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला fishing blog दाखवणार आहे. आमच्या तळ्यामध्ये म्हणजे आमच्या शिर्कीला माझ्या शेतामध्येच तळा खोदलेला आहे, तिथे मच्छी टाकलेली आहे, सोडलेली आहे पाण्यामध्ये आणि ती मच्छी पागण्यासाठी गेले होते. आहो हे आहो आणि जाधीर सासरे, मी, सासूबाई अशा आम्ही सगळीच शेतावर गेलो होतो. तेव्हा तिथे पकडलेली मच्छी आहे, ती किती मिळालेली आहे ती नक्की ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बघत राहा. भरपूर सारी अशी मच्छी मिळालेली आहे, मोठी मोठी मिळालेली आहे. आता हा आहे जिताडा, जिताडा सापडलेला आहे इथे आणि इथे मच्छी आता तळ्यातून काढून झाल्यानंतर भरण्याची तयारी चालू आहे. आणि घरी आणलेले मासे आहेत, पहा केवढे मिळालेत.
भाऊ गाणी जरा बोला. पोचे भरपूर मिळाले ना.
चापून घातले सगळे.
आमच्या तळ्यामध्ये सिल्वर, नंतर चिपरनीस, बाटा, फंटूस, कटले, पोचे, चिमणी अशा प्रकारचे बरेच सारे प्रकारची मच्छी सोडलेली होती सासऱ्यांनी. तीच आता मोठी मोठी झालेली आहे. हा मासा साधारणतः चार ते पाच किलोचा आहे, पण हातामध्ये घेतल्यामुळे दिसतोय खूप छोटा. आणि इथे मिळालेले आहेत मस्त असे पोचे म्हणजे प्रॉन्स, मोठे मोठे प्रॉन्स आहेत. फोटो व्हिडिओमध्ये अगदी छोटे छोटे दिसत आहेत, पण जर समोरून जर पाहिलं असतं ना तर खूप मोठे असे मिळालेले होते, खूप छान एकदम. आणि हा काहीतरी बाटा आहे, बाटा प्रकार. आता तो कुठल्या प्रकारचा मच्छीमध्ये मोडतो ते मला माहिती नाही आहे. इथे कटले आहेत, फंटूस आहेत, सिल्वर आहे. तुम्हाला इथे चमकणारा जो आहे ती रुई आहे. अशा प्रकारची मच्छी भरपूर सारी मिळालेली आहे. त्या दिवशी म्हणजे साधारणतः दहा एक किलो मच्छी पागून तळ्यावरनं आणलेली आजची मच्छी आमची पहा.
साई हो
बघू दे मला, दाखवू द्या.
नाही बाबा.
अ, ओवी, ओवी कुठे? ओवीला दाखव. ओवी काय आणले?
मच्छी. ए ओवी आता पोचा खाई.
जाल फिरवला.
बोली होती आपण.
तुला दाखवू
तिथे पुढे होते.
काय हो, जाल एकदाच फिरवला.
झालं बरोबर. हे ते काय का
तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला का? पहा, तुम्हाला पण खावीशी वाटली का मच्छी? कमेंट्समध्ये नक्की सांगा हां. आणि अशी ताजी मच्छी तुमच्याकडे मिळते का ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद हा ब्लॉग पाहिल्याबद्दल.